नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpaiसाठी निधी विविध टप्प्यांमध्ये मंजूर होत आहे, ज्यात 2024-25च्या पावसाळ्यातील नुकसानीसाठी राज्य सरकारने अनेक जिल्ह्यांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधीला मंजुरी दिली सुद्धा आहे. जसे की नांदेड जिल्ह्यासाठी 553 कोटीहून अधिक आणि एकूण अनेक जिल्ह्यासाठी 307 कोटीहून अधिक मदत वाटप करण्याची मंजुरी दिलेली आहे. तर काही जिल्ह्यांसाठी हेक्टरी 17,500 पर्यंत मदत पॅकेज सुद्धा जाहीर केलेले आहे शेतकरी मित्रांनो. पण एकूण मंजूर निधी आणि वितरणाचे आकडे जिल्ह्यानुसार आणि वेळेनुसार बदलतात, त्यामुळे तुमच्या जिल्ह्याचा तपशील शासन निर्णयामध्ये तपासावा लागणार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्याची स्थिती जर बघितली तर एकूण मदत मंजूर झालेली आहे की राज्य सरकारने 2025च्या अतिवृष्टीसाठी मोठा मदत पॅकेज जाहीर केलेला आहे, ज्यामध्ये 31,000 कोटींचा समावेश आहे शेतकरी मित्रांनो. यातून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आता जिल्हानिहाय आकडे जर बघितले तर नांदेडमध्ये ऑगस्ट 2024-25च्या नुकसानीसाठी 553 कोटीहून अधिक निधी मंजूर झाला आहे, जो 100% नुकसानीसाठी आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे शेतकरी मित्रांनो. आता इतर जर जिल्ह्यांचा विचार केला त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते बघूया आधी. त्यामध्ये नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांसाठी फेब्रुवारी 2025 मध्ये 29 कोटीहून अधिक मदत मंजूर झाली होती, पण ती आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अमरावती विभागासाठी ऑक्टोबर 2024-25 मध्ये अकोला जिल्ह्यासाठी 91 कोटीहून अधिक निधी मंजूर झाला होता, पण तो काही कारणामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात येऊ शकला नाही. पण शेतकरी मित्रांनो, आता तो निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या 3 ते 4 दिवसात जमा होणार आहे. आता पॅकेजचा जर प्रकार बघितला तर यामध्ये प्रति हेक्टरी 17,500 रुपये तर पीक विम्याचा समावेश आहेच, पण अतिरिक्त मदत म्हणून 10,000 रुपये त्याच्यात वाढीव मदत मिळणार, म्हणजे नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट 27 हजारांपर्यंत लाभ मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.